भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की जय. श्रीराम जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज का अपमान, छत्रपती शिवाजी महाराज का अपमान.
पुढच्या रास्ता रोकोला आपण सुरुवात करू.
हो, जरा इकडे दाखवा, दिसू दे. हो राजू मालक, राजू मालक, हो साईडला व्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की. छत्रपती शिवाजी महाराज का अपमान, छत्रपती शिवाजी महाराज का अपमान.
छत्रपती का अपमान, छत्रपती का अपमान, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
पार्वतीपते शिव हर हरे.
सगळे खाली.
त्याच्या वडिलाला त्यांनी त्याचे संस्कार दिले. त्यामुळे आम्ही मागणी करतो शासनाला, त्या पोराला परत ताब्यात घ्या आणि त्याला येण्याच्या इस्पितळात टाका आणि 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा करा. यासाठी आम्ही आज सर्वांनी आंदोलन घेतलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मागील आठवड्यामध्ये माथे फिरोनी हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या प्रतिमेचं विटंबन करण्याचा जो निष्ठुर असं जे कृत्य केलेलं आहे, असं जे कृत्य आहे मागच्या 5-10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्ह्यांमध्ये, सगळ्याच भागामध्ये व्हायला लागलं. जर एखादा व्यक्ती गाडीने ऍक्सिडेंट केल्यानंतर तो अल्पवयीन असताना जर त्याच्या आई वडिलांना जर अटक करता येत असेल, तर अशा कृत्य करणाऱ्यांच्या आई वडिलांना सुद्धा अटक केली गेली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, असा माणूस जर रुग्ण, मनोरुग्ण असेल तर कुठल्याही मनोरुग्णाला रस्त्यावरती फिरवता येत नाही किंवा घरामध्ये ठेवण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. तुम्ही जर कोर्टामध्ये एखाद्याला जर मनोरुग्ण ठरवत असाल तर त्याच्यावरती त्या मनोरुग्ण चिकित्सालयामध्ये जे काही उपचार करायचे, त्यानंतर पुन्हा त्यांना ताब्यात घेतलं जातं. मग अशा व्यक्तींवरती ही कारवाई का केली गेली नाही? आणि वारंवार जे आपले राष्ट्रपुरुष आहेत, त्या राष्ट्रपुरुषाचा जो अपमान करण्याचं जे वृत्ती बळावत चाललेली आहे, राष्ट्रीय प्रतीकांचा अपमान करण्याचा, तिरंग्याचा अपमान करण्याचा, अशा ज्या प्रवृत्ती वाढत चाललेल्या आहेत, आमची शासनाला विनंती आहे की अशा राष्ट्रपुरुषांवरती आणि जे राष्ट्रीय प्रतीक आहेत त्यांचा अपमान करणाऱ्यावरती कडक शिक्षा झालीच पाहिजे, त्याच्यासाठी कायदा केला पाहिजे. आणि जोपर्यंत कायदा होणार नाही तोपर्यंत असले नालायक वृत्तीचे जे लोक आहेत, असले हे कृत्य करत राहणार आहेत. मग त्यांच्यावरती जर बडगा आणायचा असेल तर असे कायदे झाले पाहिजे आणि ते कायद्याची सुद्धा अंमलबजावणी ही लवकरात लवकर झाली पाहिजे. आता लोकसभेचं सत्र आणि विधानसभेचं सत्र सुद्धा चालू आहे. आमची मागणी आहे की या सत्रामध्ये शासनाने आणि सगळ्याच पक्षांनी या अशा कायद्याला पाठिंबा देऊन लवकरात लवकर असा कायदा करण्यात यावा आणि त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. जय श्रीराम.
आज या ठिकाणी अखंड हिंदुस्थानातले आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हडपसर या भागात पुण्यामध्ये एक आता मनोरुग्ण म्हणून त्याला ठरवले, तर त्याला मनोरुग्ण म्हणायचं की नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. आणि त्यात असल्या मनोरुग्णांना इलाज करण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू महासभा, हिंदू राष्ट्र सेना यांच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. योग्य ते इलाज आम्ही करू. प्रशासनाला विनंती आहे की असले जे मनोरुग्ण आहेत त्यांना या संघटनेकडे सुपूर्द करा. त्यांचं मनोरुग्ण जे आहे आम्ही ते काढून टाकू. कारण अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अखंड हिंदुस्थानातील हिंदू कधीही सहन करणार नाही. जर तसले मनोरुग्ण, जे मनोरुग्ण घरापासून गाडीवर येतो, गाडीवर आल्यावर बरोबर तिथे स्टँड मारतो, स्टँड मारून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दगड मारतो. आजूबाजूला रिक्षा आहेत, गाड्या आहेत, माणसं आहेत, त्यातल्या एकाही व्यक्तीला दगड मारला नाही, पण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना बघितल्यावर दगड मारा वाटत असेल, जर त्याच्या अंगात जर औरंग्या, अफजल्या जर असले लोकांचे जर त्याच्या अंगात आलेला असेल तर त्याची उतरवण्याची धमक आम्हा सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहित आहे. आणि मी पुन्हा समस्त प्रशासनाला विनंती करतो, या ज्या गोष्टी आहेत तुम्ही जे पांघरून घालता मनोरुग्ण म्हणून, तसले मनोरुग्णांची संख्या आमच्यामध्ये कमी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवर जर आण आलं तर जीवाची पर्वा न करता आम्ही संपूर्ण देशात दाखवून देऊ की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यावर आम्ही काय करणार आहे. आम्हाला तांडव करण्याची वेळ तुम्ही आणू नका असं प्रशासनाला विनंती आहे. ज्या माणसाला तुम्ही मनोरुग्ण म्हणून घोषित केलात त्याला लगेच आवर घाला आणि त्या माणसाला अटक करून त्याच्यावर शिक्षा करा. चुकून तो व्यक्ती आमच्याकडे सापडला तर आम्ही मनोरुग्ण होऊ आणि त्याला, त्या नालायक माणसाला योग्य दिशा आणि योग्य धडा शिकवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण हे भारत देश टिकून आहे छत्रपती शिवाजी महाराजांमुळं. काशी जी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर एक ना होते शिवाजी तो सुन्नत होती सबकी. तर छत्रपती शिवाजी महाराजांवर जर असल्या गोष्टी घडत असतील तर आम्ही कधीच सहन करणार नाही. असल्या मनोरुग्णांवर ट्रीटमेंट आमच्याकडे योग्य आणि एकदम सटीक पद्धतीने करण्यात येईल असं प्रशासनाला विनंती करतो. आणि या असल्या रुग्णांना, या असल्या आरोपींना 10 वर्ष कठोर कारावास झाली पाहिजे अशी आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने प्रशासनाला मागणी करतो. या रास्ता रोकोचा एकमेव उद्देश हेच आहे की राष्ट्रीय प्रतीक असतील, राष्ट्रीय महापुरुष असतील, या सर्वांचा सन्मान राखणं हे कायद्याचं एक भाग आहे. आणि या गोष्टींवर जर तुम्ही मनोरुग्ण म्हणून जर या गोष्टींवर तुम्ही पांघरून घालत असाल तर आम्ही पण मनोरुग्ण होऊ आणि त्यांना योग्य ते दिशेत उत्तर देऊ.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर हर
या निवेदनाद्वारे तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, जे असले कृत्य करतात हे जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेस तुम्ही आवर घाला आणि ह्या लोकांची मनोरुग्ण वगैरे काय नसतात, त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे आणि या असल्या लोकांवर 10 वर्षाची शिक्षा हे सक्तीने झाली पाहिजे असं आम्ही प्रशासनाला मागणी करतो. कारण ह्या गोष्टी वारंवार घडत आहेत. तर या गोष्टींवर तुम्ही जर तोडगा काढत नसाल तर आम्ही हिंदुत्ववादी संघटना म्हणून आम्ही खंबीर आहे.
वरून देशातील शांतता सुव्यवस्था बिघडू नये याची काळजी तुम्हाला जितकी आहे त्यापेक्षा आम्हा सर्वांना त्याची काळजी आहे. तर तुम्हाला या निवेदनाद्वारे विनंती आहे की आपण या असल्या मनोरुग्ण लोकांना, या जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळीच आवर घालावी असं आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज.